राज्यातील सहकारी आणि खासगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना देण्यात येणाऱ्या पाच रुपयांऐवजी सात रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पस्तीस रुपये भाव यापुढेही मिळत राहणार आहे. दूध संस्था दूध उत्पादकांना प्रति लिटर अठ्ठावीस रुपये देतील, तर शासन वरील सात रुपये अनुदान देईल. शासनाच्या वतीने प्रति लिटर सात रुपये अनुदान दूध उत्पादकांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येतील. राज्यात गाईच्या दुधाचे दर पडल्याने दूध उत्पादकांना अनुदान देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. ही योजना एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून राबविण्यात येईल.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.